रस्ता करून द्या म्हणलं. म्हणलं काय म्हणलं, रस्ता करून द्या. हे हे नळ्या घेऊन गेले तिथून. सर का तुम्ही एक दाखवा, सगळ्या गाडीमध्ये नळ्या भरल्या. हो, हे इथं दोन उरले फक्त फुटलेले नळ्या.
त्याने एका शेतकऱ्याला सुद्धा मागितलं.
हं. एक एका शेतकऱ्याला सुद्धा मदत केली नाही.
म्हणजे वाहतूकच बंद आहे बाबा, सगळी वाहतूक, गाडी बैल नाही, पायी पायी रस्ता नाही, काय नाही, काय नाही.
जवळपास चार ते जवळपास चार ते पाच फूट कमी केली हाईट.
बाप्पा, त्याची ह्याची हाईट इथपर्यंत होती, इथपर्यंत.
हा,
त्याच्यावरी फक्त गल्लर आहेत, पहिले पाईप होते.
काहीच नाही. आणि सगळं कच मध्ये बांधकाम केलं.
हे जुनं पवनेर पवनेर सोनपेठ रस्ता बाप्पा, हे जुना पवनेर सोनपेठ रस्ता आहे.
ह्यांना म्हणलं होतं वाळू मध्ये बांधकाम करा. हे ह्यांना म्हणलं होतं बांधकाम वाळू मध्ये करा. हे कच मध्ये बांधकाम केलेलं आहे. ह्यांनी इथं जवळपास दोनशे ते तीनशे शेतकरी ह्या वगे.
पुन्हा अं,
ह्यांना म्हणलं आम्हाला नळ्या टाकून द्या, आम्हाला रस्ता करून द्या शेतामध्ये. आमच्या काय घरी करायचं नाही इथं, आमच्या घरी करायचं नाही तर काही नाही.
सात फूट कमी झाला उंचीला म्हणून पाणी आलंय.
हा हो, नाही तर काय आमची अडचण काय आहे?
ताणले गेली.
आमची अडचण आमच्या घरी काय पाहिजे सगळं शेतकऱ्यासाठीच आहे ना, शेतकऱ्यासाठीच आहे सगळं. बाप्पा हे हे काय म्हणतात, तुमची समस्या मांडणारा कोण आहे? मग आता आम्ही बाप्पा आहेत, डीएम साहेब आहेत, तुम्हाला सांगतो तुम्ही आमदार आमचे राष्ट्रवादीचे आणि शरद पवार गटाचे बजरंग बाप्पा हे काय म्हणतात, तुम्ही कोणाला मतदान केलंय नेमकं? अहो आम्हाला मतदानाचं काय करायचंय? आम्हाला मतदान काय घेणं देणं नाही. शेतकऱ्याची समस्या मांडा ना तुम्ही. आता शेतामध्ये जायचं कसं?
एवढंच माहिती आहे आम्हाला की आम्ही रात्रंदिवस तुमच्यासाठी बेजार झालात आम्ही.
शेतकरी आता शेतात आम्ही शेत शेतात जायचं कसं आता?
तुम्ही फक्त एकच चक्कर झाली बाप्पा तुमची पवनेरमध्ये, फक्त रात्रंदिवस आम्ही बेजार झालात.
हं
हे लक्षात ठेवा, हे लक्षात
वैयक्तिक स्वखर्चानं आम्ही तुम्हाला हे केलंय.
काका
ठेवा.
हा.
हे थांब ना जरा, झालं तुझं.
भया, भया, शांत जा.
हे एकच चक्कर झाली माझी पवनेरला, पण लोकसभेचा विषय खूप मोठा एरिया असतो.
हो, मोठा होता, मोठा होता, बरोबर आहे.
ऐका ऐका हो, लय मोठा असतोय, त्याच्यामुळे चक्कर नाही झाली.
हा हा हा
तुम्हाला मला भांडायचा रास्ता अधिकारी मी जास्त वेळेस आलो नाही.
बाप्पा, तुम्ही आमचे घरचे माणसं असून जर सुखा दुःखात तर तुम्ही सांत्वन करा आमचं. हो हीच हे आज आलात, रात्री जर पाणी वाढलं असतं पुन्हा काय झालं असतं?
मग कशाला आलोय? मग आता रात्री बी तू होतो, दुसऱ्या जिल्ह्यात होतो, दुसऱ्या जिल्ह्यात.
तसं नाही राहुल, त्यांना पूर्ण जिल्हा बघायचा आहे, त्याच्याबद्दल काय नाही. फक्त काका ह्यांना काय सांगा,
नाही, नाही, बोलायचा अधिकार
एक आम्ही घरचे माणसं, आम्ही घरचे माणसं म्हणून आम्ही तुम- तुम्हाला एवढं बोलायला.
ऐका काका, काका बाप्पा ह्यांना म्हणा फक्त शेत शेतकऱ्याचा रस्ता काय करा, सॉल्व्ह करून द्या म्हणा.